हॅलो, तुम्ही सुद्धा महाबळेश्वर फिरायचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. सध्या आम्ही आहोत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वरला गेल्यावर तिथे फिरण्यासाठी तुमच्याकडे तीन ऑप्शन आहेत. पहिला म्हणजे तुमची स्वतःची व्हेकल, दुसरा ऑप्शन तिथल्या टॅक्सी बुक करणे. टॅक्सी पर स्पॉटप्रमाणे तुमच्याकडून पैसे घेईल, जसे की सहाशे, बाराशे याप्रमाणे टॅक्सी पैसे घेईल. आणि तिसरा ऑप्शन जो की आम्हीसुद्धा निवडलेला, बस. गव्हर्मेंट थ्रू महाबळेश्वर दर्शनच्या बस असतात. ती बस पकडून आम्ही प्रवास सुरू केला महाबळेश्वर दर्शनाचा. त्याची तिकीट होती पर पर्सन एकशे दहा रुपये. ही महाबळेश्वर दर्शनची बस. सकाळी साडेनऊ वाजता एक बस प्रतापगड दर्शन असते आणि दुपारी अडीच वाजता महाबळेश्वर दर्शन ही बस असते. त्याचं रिझर्वेशन तुम्हाला आधीच करावं लागते. तुम्ही ऑनलाईन करू शकता किंवा डेपोमध्ये जाऊन रिझर्वेशन करू शकता. आम्ही रिझर्वेशन केलं आणि आमचा महाबळेश्वर दर्शनाचा प्रवास सुरू झाला. महाबळेश्वर दर्शन.
एक वुमन इधर बोल रही थी पौ- पौधा लेके जा सकते हैं क्या? पीछे से मेरा दोस्त बोला, पूरा बागान ही लेके जाओ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आपण पहिल्या स्पॉटवर आहोत, स्ट्रॉबेरी गार्डन. इथे स्ट्रॉबेरीची सुंदर सुंदर रोपटे होती. त्या काकाने स्ट्रॉबेरीबद्दल थोडीशी माहिती दिली आणि तिथली स्ट्रॉबेरी क्रीम आम्हाला ट्राय करायला सांगितली.
एक एक ले लो, टेस्ट लो, अच्छा लगे तो और बनाएंगे. इसको खाली हिला कर खाइए. कितना गिलास दूं?
ये क्रीम कौन सा है?
मिल्क क्रीम यहाँ पर बनाता है हम लोग, स्पेशल बनता है स्ट्रॉबेरी विथ क्रीम के अंदर.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
आइए सर, उधर.
स्ट्रॉबेरी गार्डनमधली फेमस स्ट्रॉबेरी विथ क्रीम ती आता आम्ही घेतली. आम्ही ट्राय करतो आणि सांगतो कशी. महाबळेश्वर दर्शनमधील दुसरा आणि मुख्य पॉईंट श्री क्षेत्र महाबळेश्वर दर्शन. आता आपण तिकडे चाललो आहोत. आमची बस थांबली आहे. फोर्टी फाय मिनिट्स आमच्याकडे वेळ आहे. तर या महाबळेश्वरच्या दर्शनमध्ये आपण लाईनीमध्ये नाही उभे राहू शकत, कारण चार वाजता परत रिटर्न यायचं आहे. तर आम्ही फक्त मुखदर्शन घेऊ आणि रिटर्न येऊ. तर हेच ते श्री क्षेत्र महाबळेश्वरचं फेमस मंदिर. इकडे आपण त्या दिशेने आता चालत आहोत. महाबळेश्वरचं मंदिर आणि पाच नद्यांचं उगमस्थान. चलो, let's go.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां
इथे महाबळेश्वर दर्शनमधील आम्ही तिसरा स्टॉप घेतला होता, जिथे सहा ते सात पॉईंट एकाच ठिकाणी होते.
हा टायगर स्प्रिंग पॉइंट. इथलं पाणी एकदम थंडगार आणि चविष्ट पाणी मिळत होतं. म्हणजे इतक्या उंचीवर आल्यावर हे पाणी पिऊन आपल्याला एकदम सुंदर वाटत होतं. इथे आजी सर्वांना हे पाणी काढून देत होत्या.
डायरेक्ट त्याच्यात हे लावा नाही.
नाही, तेच मुलं येते, तसं नाही, ते कचरा येणार, इकडे कचरा येणार.
हा का?
पाणी पिऊन कसं वाटलं चिन्मय?
मन तृप्त, थंड, मन तृप्त, शुद्धता माझ्या शरीरात जाणवते. मला एवढी शुद्धता जाणवते की माझं पुण्य आणि पाप दोन्ही नष्ट होऊन गेलं. आता मी वैकुंठ धामात जाणार. चला.
क्यों बे ओवर एक्टिंग करता साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
त्या पॉइंटवर आपण आलो आहोत. त्या पॉइंटचं नाव आहे सावित्री पॉइंट. ती आमची बस.
चार्जिंगचं काय तर जुगाड लावा लागते.
पॉइंटवर आम्ही आलेलो होतो. आता मग अशा सेवन पॉईंट्स नंतर मंकी पॉईंट्स, तिथे सेवन पॉईंट्स होते वेगवेगळे. त्याच्यानंतर सावित्री पॉईंट्स म्हणून आम्हाला कंडक्टर काका बोलले, पण वर्थ आहे.
चल बाळकृष्ण, आता आपल्याला बेस्ट पॉईंट बघायचा आहे.
बेस्ट पॉईंट म्हणजे?
बेस्ट पॉईंट म्हणजे आता बघायचं आपल्याला सनसेट पॉईंट.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
की सनसेट. तर आपण सनसेट पॉईंटकडे जाऊया.
आणि आता आमची बस चालू झालेली आहे, जी फक्त एकशे दहा रुपयामध्ये आम्हाला पूर्ण महाबळेश्वर फिरवत आहे. अरे लगाया क्यों गया?
ओके, आता आम्ही आलो आहेत महाबळेश्वर दर्शनातला शेवटचा view point, sunset sunset point आणि एलिफंट पॉईंट. कंडक्टरने सांगितले सनसेट झाला की पाच मिनिटात बसमध्ये. काय प्रॉब्लेम आहे. हा महाबळेश्वर दर्शनचा शेवटचा पॉईंट, सनसेट पॉईंट आणि एल्फिस्टन पॉईंट.
महाबळेश्वर दर्शनची ट्रिप पूर्ण झाली. आता साडेसात वाजले, अडीच वाजता आम्ही निघालेलो, साडेसातला पोहोचलो. आता आम्ही रूमवर जाणार, फ्रेश होणार आणि परत रात्रीचं महाबळेश्वर मार्केट एक्सप्लोअर करू. चिन्मय, कसं वाटलं?
एकदम पाय मुरगाळला.
हा,
एकदम मस्त पाय मुरगाळला.
चिन्मयचा पाय मुरगाळा, चिन्मय तिथे घसरून पडला, तिथे नवीन पॉईंट तयार होणार आहे. महाबळेश्वर बस डेपोवरून आम्ही परत आता आमच्या हॉटेल रूमवर आलो आहोत. इथे ब्ल्यू हेवन म्हणून एक हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही थांबलेलो. तर उद्याचा आमचा प्लॅन आहे प्रतापगडचा. आता आम्ही डिनर वगैरे करू बाहेर जाऊन परत महाबळेश्वरमध्येच. महाबळेश्वरमधील पहिला दिवस आमचा इथेच संपला. पुढच्या दिवशी आम्ही सकाळी साडेनऊची महाबळेश्वरमधून प्रतापगड दर्शन बस पकडून प्रतापगडला निघालो. तिकडे गेल्यावर आम्ही प्रतापगड कशा प्रकारे एक्सप्लोअर केला, तिकडे काय काय बघितलं, हे सर्व पाहण्यासाठी पुढचा व्हिडिओ पहा.